बर्थडेची तयारी गाईज. भाऊ देत नाही कोणाला मौका त्याचा. गेस करा तुम्ही कोणत्यासाठी हा गाणं बनवलेला आहे.
राजाधिराज योगी राज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
Hello guys, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललेलो आहोत साईबाबाच्या palkhila साठी जेवण घेऊन. कुठे चाललोय भाविका? कसारा. कसाराला चाललोय आम्ही. बघूया आजचा ब्लॉग कसा होतो. लास्टपर्यंत तुम्ही नक्की बघा आणि आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भावेशच्या बर्थडेची तयारी guys. Bhavesh Gaikar birthday coming soon, चार एप्रिल. तर गाईज आता आम्ही निघतोय साईबाबाच्या palkhila जायसाठी. रुपया नाना गाडी चालत आहे. नाना हाय कर. तर गाईज आम्ही निघालेलो आहोत. मागची पलटण सगळी काली काली दिसतात रे.
कालीच आहेत ना, कालीच दिसती.
अंधार आहे ना. गाईज आम्ही समृद्धी मार्गावरून चाललेलो आहोत. इन the mix कमी असतो तर गाण्यात.
हे भारी वाटतात.
नको जाता आडव्यात. भाऊ देत नाही कोणाला मौका त्याचा. आडव आडव्यात जाऊन भाई का अड्ड्यात कुठे गेली?
अड्ड्यात जाऊन अड्ड्यात जाऊन.
गाईज कोणता तरी बर्थडे येत आहे. गेस करा तुम्ही कोणत्यासाठी हा गाणं बनवलेला आहे. थोडं माय केलं पाहिजे.
भावेश.
काय काय रुपया आम्हाला फसवतोय का? आम्ही आधीच लेट झालेलो आहे. रुपये, हे चुकीचं केलंय तू. आम्हाला साईबाबाच्या इथे लवकर पोचायचंय, वेळेत पोचायचंय. आम्ही सकाळपासून तयारीला लागलो होतो.
बाबा, मावशी रडायला लागली डायरेक्ट. पोचायचा पत्ता नाही ना आणि नुसतं रस्ता चुकत घेतले काय ना ना.
रुपयाने गंधोली.
ए, गेलं पण का पाय पुढे.
रुपया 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 थांब.
टिक्का लाव ना तिथला. भारी वाटतं. Charging point guys.
आपली भांडणं झाली असती.
हा ना. तर गाईज, इकडे जेवणाचं काम चालू आहे. किती हवलं आहेत बघा. नाश्ता चालू आहे गाईज. दुसऱ्या पालखीच्या इकडे जाऊन डायरेक्ट ढोकला आणले, ढोकला. निघाले गाईज, एक पालखी निघाले रात्रीच. ते लवकर.
नमस्कार राजाधिराज योगी राज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
तेच बरं, अजून फोटो कसे चालू नाही झाले. तर गाईज, जेवणासाठी लाईन लागलेली आहे. मला जरा लाज वाटते व्हिडिओ घ्यायला. सगळे बोलते इथं चालले काय.
बिग फॅन रुपयांना बसलेला आहे.
ओ my God guys, मावशी जेवण वाढतीये. मावशीने हातात घेतली मिठाई. नानी पण जॉईन झाली. नानी पापड देते. वाव. आम्ही लागू का लाईनीला? आम्ही लागू का लाईनीला? तर गाईज, आता लोक बसले जेवायला ना, आता आम्ही पण लागतो लाईनीला. काय बोलतात?
असं वाटतं नाचावा त्यांना बघून, त्यांचा जोश बघून.
भाविकाला नाचायचंय. पुढच्या वर्षी भाविका येणार आहे पालखी घेऊन. आधारवाडीची पालखी बाय भाविका गायकर. काय करते भाविका काठी?
नाही नाही, बरं झाला. टेबलवर बसत होतं ना.
आता आम्ही बसलोय जेवायला.
बाबा, मावशी फॉर्म मध्ये आहे का? पालक पनीरची भाजी.
मावशीमुळे पालक पनीर भेटलं लोकांना.
खतरो के खिलाडी, रस्ता खतरनाक. स्नेहा गायकर डोंग उभी राहा. मुद्दामून मातीत माता उभी राहा. कधी माकासाठी ती मुद्दामून करते.
माझ्या मधनच घेतलेला हॉटस्पॉट तेव्हा.